खंबीर आणि अँटी करप्शन विभागात खंबीर नेतृत्व करणारे जिल्ह्याचे DYSP आदरणीय शिंदे साहेब, त्याचबरोबर सर्व आदरणीय मंच, सर्व टीचर आणि पुढे बसलेले माझे मित्रमैत्रिणींनो, खरं तर आजचा दिवस हा माझ्यासाठीच नाही तर माझ्यासोबत शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी भावनिक दिवस आहे. खरं तर शाळा ही एक अशी गोष्ट आहे की ज्या ठिकाणी आपल्याला जाऊन आपल्या क्षमतेची आणि सामर्थ्याची ओळख होते. एखाद्या माणसाचा सर्वांगीण विकास आणि व्यक्तिमत्व घडवणारं जर कोणतं ठिकाण असेल तर ती म्हणजे शाळा. आणि नुसतं शाळेत जाऊन व्यक्तिमत्व घडत नाही, तर त्यामागे आपल्या राजुरीच्या शिक्षकांसारखे शिक्षक आणि प्राचार्य भांगे साहेबासारखं आदर्श प्राचार्य आपल्या मागे उभे असतात, जे नेहमी आपल्याला आपल्या यशात अपयशात साथ देतात. खरं तर शालेय जीवनात शिकत असताना आपल्या मनात कधीतरी असा विचार आला असेल की काय या अभ्यासात एवढं विशेष आणि का हा अभ्यास करायचा, पण अभ्यासात काय ताकद आहे ती आज आपल्याला DYSP साहेबांनी दाखवून दिली. कारण की आज या राजुरीच्या भूमीत जी लाल दिव्याची गाडी उभी, ती साहेबांनी लाखो रुपये देऊन विकत घेतली नाही, तर स्वतःच्या मेहनतीने आणि सामर्थ्यावरती मिळवलेली आहे. खरं तर शिक्षणाचं महत्व काय आहे ते अनेक महापुरुष संत म्हणतो, आपण महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणतो, तर नुसती त्यांची पार्श्वभूमी आपल्याला ऐकायची नाही, तर त्यांच्यामधला एक एक गुण आपल्याला घेऊन पुढील आयुष्यात लढायचं आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं तर संत भगवान बाबांनी गुण आपण त्यात शिकू शकतो, कारण की त्या काळात सुद्धा बाबांनी जमिनी विका पण मुलं शिकवा हा मंत्र ह्या भूमीला दिला. त्याचबरोबर आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडून धाडस शिकू शकतो, कारण की वयाच्या 16व्या वर्षी महाराजांनी तलवार उचलली आणि अखंड स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली आणि ते करून सुद्धा दाखवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून आपण ज्ञानाचा प्रकाश शिकू शकतो की कसं ज्ञानाच्या आधारे आपण संपूर्ण जग बदलू शकतो. त्यानंतर देशासाठी समर्पण काय असतं हे आपल्याला शिकवणारं एकमेव उदाहरण या जर देशात असलं तर ते म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल. कारण की 1991च्या काळात जेव्हा या भारत देशात 565 संस्था वेगवेगळ्या झाल्या होत्या, त्या काळात त्या सर्व संस्थांना एकत्रित करून त्याची उभारणी आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांनी केली. त्याचबरोबर आपण जर महात्मा गांधी यांचं उदाहरण घेतलं तर एखाद्या माणसाची विचारधारा कशी असावी ही आपण महात्मा गांधी यांच्याकडून शिकू शकतो. कारण की 1915च्या काळात जेव्हा बापू या देशात आले तेव्हा त्याने त्यांच्या विचारधाराच्या जोरावर अनेक सत्याग्रह उभा केले आणि मेरा देश मेरी मिट्टी आणि आत्मनिर्भर भारत ही घोषणा प्रत्येक भारतीयांच्या मनामनात बसवली. खरं तर मला जाता जाता एवढंच सांगायचंय की अनेक संकटे येतील, अनेक जातील, पण आपल्याला शिंदे साहेबासारखा मेहनत करून, अभ्यास करून आपल्या आई वडिलांचे स्वप्न साकार करायचे आहे. जाता जाता मी एकच, कसं लढायचं ते आपल्या शिक्षकांनी या शालेय जीवनात आपल्याला शिकवलंच आहे, पण एक सुरेश भटांची एक खूप सुंदर कविता आहे, ही मी तुमच्या पुढे या ठिकाणी सादर करतो. त्याच्यात सुरेश भट म्हणतात की विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडू शकेल मजला, अशी भिंत अजून नाही. माझी झोपडी जाळण्याचे झालेत अनेक कैकावे, माझी झोपडी जाळण्याचे झालेत अनेक कैकावे, जळेल ती झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. येतील वादळे, खेटेल तुफान, तरी चालतो मी, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. सरांनी मला भाषणाची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.